असं झालं. कुठपर्यंत पैसा खर्चायचा?
हं.
ते पाला असा पिळून आणि ते पाला असा बांधायला झालं कोरडं पडलं.
बसा ना, बसा खाली बसा. आई, तुमचं नाव काय?
माझं सुशीला कांबळे.
सुशीला कांबळे. तो काय झालं होतं तुम्हाला? म्हणजे छातीमध्ये अशी गाठ आली होती.
गाठ आली होती.
तो छातीमध्ये गाठ आली तर अं, काय सांगितलं डॉक्टरना? म्हणजे तुम्ही टेस्ट केलं?
काढून घ्या म्हणजे लवकरात लवकर गाठ काढून घ्या.
लवकरात लवकर गाठ काढून घ्या. मग काढल्यानंतर?
मग ते रिपोर्ट आल्यानंतर आम्ही सांगू म्हणजे.
हां.
मग ते रिपोर्ट आला, टाके काढायला गेल्यानंतर मग त्यानं सांगितलं दुसरी पण दोन गाठी घेत म्हणले काखामध्ये, त्या पण काढावं लागतात.
हं. हं.
मग त्या पण घेतल्या काढून.
हं.
मग केमोचे इंजेक्शन चालू केले.
ते काढल्यानंतर ना?
एकवीस हम्म.
हां.
काढल्यानंतर एकवीस एकवीस झाले जानेवारीचं.
तो आता तुम्हाला केमो चालू होतो? अच्छा. केमो चालू कर म्हणजे केलं होतं ना?
हा.
अच्छा. आपण काय करतो आता, इथून स्टा औषध स्टार्ट करतो तुम्हाला. एक अ, नोनी ज्यूस आहे और एक अमृत अर्क बोल के दवाई आहे. या नाही ना, तुम्हाला तुमची जिरासीम पण ॲक्टिव्ह होणार नाही. आणि ते जे डॉक्टरने सांगितलं समजा, ते काही इलाज म्हणजे इथून हंड्रेड पर्सेंट तुम्हाला भेटणार, म्हणजे परत ते होणार नाही. तुम्ही फक्त औषध चालू करा आणि हे जे झालं तुम्हाला केमो घेतल्यानंतर, हे पण कोरडं पडून जाईल.
सगळ्याला दिखता नजीक दूर से. हम्म. अ, आपलं जे इंटरनॅशनल हेल्दी इंडिया वेलनेसचं जे औषध घ्यायला लागले तुम्ही, हेल्दी अमृतार्क आणि अ, नोनी ज्यूस, त्याच्या व्यतिरिक्त दोन औषध दुसरे पण आहेत ना, तर हे औषध घेत आहेत तुम्ही, किती दिवस झाले?
म्हणजे दवाखान्यात ऍडमिट झाल्यावर नाही घेतलं.
नाही नाही, अ, म्हणजे पहिले किती दिवस? अ, आठ दिवस घेतले.
आठ दिवस घेतलं पहिले.
आठ दिवसामध्ये काय काय फरक जाणवला तुम्हाला?
माझी मला छान अशी तरतरी आली, असं उल्हास येऊ लागला, नाहीतर पडलं तर उठा वाटाणा गेलं.
तरतरी आली. अच्छा. अच्छा, पहिले.
म्हणजे म्हणजे मी अशी चांगलं, माझी मला चांगलंच वाटायला.
अच्छा, चालायला लागले सगळं काही.
हो हो.
हे पण अ, जखम जी आहे कच्ची होती ती वाळल्या वाळल्या गेली है ना?
वाळली, सुकली थोडी.
अच्छा, आणि त्याच्या व्यतिरिक्त जे आहे भूक वगैरे लागण्यामध्ये तुम्हाला भूक लागत नव्हती अगोदर?
जेवण म्हणजे आता कडूच लागते, तिखट खाल्लं कडूच लागायला.
तिखट ना?
तिखट गोड खाते मी.
पण अ, अच्छा, नाही, अ, तुम्हाला जेवण भूक लागत नव्हती ना, जसं औषध घ्यायला लागले तुम्ही तर आता.
हो, थोडं बरं, थोडा फरक पडला उगं जास्त नाही.
अच्छा, थोडं म्हणजे पंचवीस टक्के पन्नास टक्के.
हा हा, पंचवीस पंचवीस.
आता ते किती दिवस घेतलं तुम्ही पूर्णपणे?
औषध आता आता पूर्ण पंधरा दिवस झाले.
हम्म. पंधरा दिवस झाले. पंधरा दिवसामध्ये चांगल्यापैकी फरक पडला तुम्हाला?
म्हणजे अगोदर आठ दिवस घेतलं आणि दवाखान्यात गेले आणि आता आले तसं चालू केले, आता आणखी छान वाटायला.
हम्म. अच्छा, आता तुम्हाला फिरायला वाटत नव्हतं, असं वाटत होतं की फिरताना पडता काय की झोप.
हम्म. चलते वेळेस असं कसं तरी दम लागू लागला, पळून छक जीव जाऊ लागला, असं बसावं नाही, आलं की झोपायचं.
हां, आता तुम्ही पूर्ण अच्छा, आता म्हणजे आता पूर्ण पूर्ण
आता थोडं बरं वाटायला ना आता. आता पूर्ण औषध संपल्यावर माझी मला भरोसा यायला की मी चांगली होणार.
चांगले होणार आहे. बिलकुल राईट. आणि चांगलं होणार शंभर टक्के. तुम्हाला तुमचं कॅन्सर पण नील होणार आहे, तुमच्या कॅन्सरचे सेल पण नील होणार आहेत. कारण की तुम्ही किती केमो घेतले होते?
नऊ.
नऊ केमो घेतले. आता आपलं औषध चालू केलं, आता तुम्हाला केमो किंवा रेडिएशन किंवा औषधी खायची गरज नाही, गरज पडणार नाही, येणाऱ्या वेळेमध्ये गरज पडणार.
रे रेडिएशन नव्हतंच मला, केमो. हो हो. पे पीटी स्कॅन केली एक वेळेस.
अच्छा.
तर मग आता हे ॲडमिट झाल्यामुळे ह्याचं औषध गोळ्या दिलं, सुट्टी झाली तर चेकअप करावं लागेल मोठे सर म्हणले.
हम्म, हम्म.
आपल्याला एक वेळ किती दिवस झालं म्हणलं, वर्ष झालं म्हणजे ते काढलं.
अच्छा, आता तुम्हाला काहीच आता तुम्हाला काहीच करायची गरज नाही पडणार.
हां, नाही पण आता नाही, मग नील आल्यावर ते बोलतच नाहीत ना आपल्याला, असं आहे ना.
चेकअपमध्ये बी तुम्ही नील येणार तुम्हाला औषध. हां, तुम्हाला तुम्ही नीलच ना, कारण की आपल्या औषधी चालू आहेत तुम्हाला, आणि ज्या औषधी तुम्हाला दिल्यात ते खूप लोकांना कॅन्सर कॅन्सरवाल्यांना दिल्या, त्याच्यामुळे त्यांची नील झाले, तसं तुमचं पण नील येणार आहे रिपोर्ट केलं.
हां, औषधं चालू. हो ना, मग तुम्ही समजून सांगितलं, डोक्यात बसल्यामुळं मी ते घेतलं ना. मला भीती वाटायली ना सर, आता नेहमी नेहमी जायचं, ते ॲडमिट व्हायचं, ते सलाईन लागत नाही, लय त्रास होते.
बिलकुल. हां हां, बिलकुल
आता काय सांगायचं, लय त्रास होतो.
बिलकुल बरोबर. नाही, आता काही गरज नाही.
आणि आठ दिवस कसंच जेवण जात नाही मला.
हा, ते केमो घेतल्यामुळे बिलकुल.
केमो घे आठ दिवस चहाच नसता, चहा देखील कडू, बिस्किट पार्ले बिस्किट कडू लागतं.
हम्म. कडू लागतं. अच्छा, नाही ते केमो आहेच तसं इंजेक्शन घेतलं.
मग ते कसं शिरा, मग डॉक्टरला म्हणलं तर ते म्हणले असंच होतंय आजी, जेवण जाणार नाही तुम्हाला चार पाच दिवस, शिरा खा, उपमा खा. शिरा चांगला लागतंय, मग उपमा खाल्ला कडू, खिचडी कडू, पोहे कडू.
हम्म. अच्छा. हम्म. आता भ्यायची गरज नाही. आता हंड्रेड पर्सेंट तुम्ही जे आहे डॉक्टर शेख सरवर साहेबांकडे आला, शंभर टक्के तुम्ही नील होणार.
मी तिथून आल्यावर गोळ्या बंद केल्या सांगते मी, मी ते औषध सुरू केलं चालू.
हम्म. आपलं औषध चालू केल्यानंतर त्या गोळ्या बंद केल्या तुम्ही.
म्हणजे मला ते कटाळाच आला, नकोच म्हणलं, हे औषधच घ्यायचं घरी गेल्यावर.
अच्छा, बिलकुल. तुम्ही फक्त डोस वाढवा, शंभर टक्के रिकवर.
म्हणजे आता दुपारी पण घेऊ का?
हा, दुपारी पण घ्या.
कोणतं ते रात्रीला घेते ते, सकाळचं ते काळं जे आहे ते एवढं एक ढक्कन घेते.
ते रात्रीला घेतात ते. हा, एक झाकण पूर्ण.
ह्या आमच्या मामी आहेत. कॅन्सरमुळं बरेच दिवस त्या परेशान होत्या. बरेच दवाखाने करून करून शेवटी मग मी एक दिवस अशीच माहिती सांगितली आणि सरांकडे घेऊन गेले. सरांकडं घेऊन गेल्याच्यानंतर सरांनी बघितलं आणि जे काय त्यांचा इलाज आहे ते त्यांनी पूर्णपणे ऐकून घेतला आणि त्यांना जे योग्य वाटलं ते त्यांनी केला. त्या जेव्हापासून हे औषध वगैरे घेतले आणि त्यांनी प्यायला सुरुवात केली, की पहिले तर जेवणसुद्धा करत नव्हत्या आणि तब्येत पण त्यांची अशी थोडं बसलं की चक्कर वगैरे यायची किंवा मग अ, झोप असं झोपा असं वाटत होतं त्यांना, थकवा येत होता. जेव्हापासून सरांचं जे औषध घेतात त्या आमच्या मामी, तेव्हापासून त्यांची तब्येत एकदम अ, ठणठणीत झाली आणि हाताचा जो प्रॉब्लेम होता त्यांचा, हाताचा पूर्णपणे त्याची जखम इतकी गळलेली होती की पाहावा वाटत नव्हतं, एवढी त्यांच्या हाताची हे झाली होती. तर सरांच्या पूर्ण ट्रीटमेंटमुळं आमच्या मामीचा हात बरा झालेला आहे.
यांना ट्रीटमेंट घेतला तो किती दिवस झाले आपण ट्रीटमेंट घेऊन?
त्यांना पंधरा दिवस झाले,
पंधरा दिवस.
पंधरा दिवस, फक्त पंधरा दिवस.
फक्त पंधरा दिवस झालेले. पंधरा दिवसात एवढा रिझल्ट त्यांना आलेला आहे.
तो आई, तुम्ही हे औषध घेतला, ते औषध घेऊन तुम्हाला काय जाणवलं?
तर तरी आजी मला शांत झालं, चांगलं वाटायला, चलण्याला थोडा फरक पडला, चलायला मला काहीच थकान येईना झाली, चलते मी. पण जेवण पण चाललंय थोडं थोडं आता जरा
अं, अच्छा
पण झाली.
अच्छा. तर तुम्ही जे डॉक्टरला तुम्ही हे औषध दाखविला, तर डॉक्टरनं काय सांगितलं तुम्हाला?
डॉक्टरला नाही दाखवलं. ते म्हणले चांगलं आहे औषध घेत राहा तुम्ही.
लोकांना बऱ्याच लोकांना दाखवलं, घरच्या पण लोकांना दाखवले त्यांनी.
तो काय सांगितलं सर?
तर घरच्या लोकांनी सांगितलं की औषध एकदम चांगलं,
सगळं हं, चांगलं आहे औषध घ्या म्हणले हे, त्यांना काही होणार नाही, सगळं काही बिमाऱ्या नीट होतील यानं, घेऊन टाका औषध. मी औषध घेतलं तर माझी मला चांगलं वाटायला लागलं आता.
म्हणजे फिरण्यामध्ये, चालण्यामध्ये?
हो हा फरक पडला, बराच पडला.
तो पहिले फिरत नव्हते ना तुम्ही?
नाही नाही नाही.
अं, थोडंसं चालले तर कसं वाटत होतं तुम्हाला?
दम लाग.
थकान, दम येत होता, असं चाललं की बसा वाटत होतं.
दम येत होता. किती केमो झाले तुमचे?
नऊ.
नऊ केमो झाले.
हं. वीस एकवीस एकवीस दिवसाला.
देखिए, ये हमारा यहाँ पर हम मैडम के पास आए थे और उन्होंने उनके मामी को दवाई दी है और ये दवाई लेने के बाद मैं हमारे पेशेंट को इतना रिजल्ट आया. आपके शरीर के बहुत सारे लोग परेशान हैं, तो यहाँ पर आके इलाज कीजिए. ये हमारे डॉक्टर साहब, क्या बोलना चाहेंगे आप?
कॅन्सर के केमो के प्रॉब्लम की वजह से इतने बड़े प्रॉब्लम से वो बच गए. दो ही चीज़ों को इस्तेमाल करके ऐसे तो हमारे लाखों पेशेंट जो है रिकवर हो चुके हैं. आप भी आपके फैमिली में कोई परेशान है तो हंड्रेड परसेंट इस दवा का इस्तेमाल करें, इस सप्लीमेंट का इस्तेमाल करें और अपनी फैमिली को सेव करें. पहले तो सेव करें, उसके बाद अगर बीमार है तो उसको क्लियर करें.
सवय होईल वय छान झालं.
Okay, thank you.